तो सांभळो मेरे प्यारे भाइयों.
शाबास.
हॅलो दादा,
बोल.
एक एक प्रश्न उत्तर मग रमेश महाराज पूछो, पण मारे एक केव्हा पडत मग आरो महाराज कन भेट गो पण असं वाटत काहीतरी ऊस शिका देणं म्हणून
हा नाही. काय? हा. काहीतरी दे रोज.
ये रोरे पर भारी पण भरत रमेश महाराज कसं घेऊ.
हॅलो हॅलो हॅलो
पहिला प्रश्न पडो हे रमेश महाराज रो
काय?
मारो बापू
अंगारे पण रोज आणि कपडा सुको रकाड रोज
हा कपडा सुको रगाड रोज आणि अंगारेम बळी बापू नाना मरगो बरोबर वो बळगो पण ओरो नामेरो जे अस्तर केलं जे नामेर तो धोळो ओढत नाही
सुको रकाड गोज. हा बा. हा. हा आधी धोती आताच मेलगो.
पण वो सुकोरा काढगो बाई मग होतो तो दुसरं काही जर म्हणून आतो हे तू के सकत बरोबर. आणि सेकंड महाराज केवचं महाभारत काही देखीचे वन करता नाही महाभारतीय भजन मी बोलत हा महाभारतीय भजन मी बोलत घडीकेम जेको आत्मा परिचय चालत घडीकेम जेको पच्चीस प्रकृती चालत घडीकेम जेको पाच तत्व चालत.
हा.
हॅलो राजू महाराज, नाळो सुकोरो यायचं नाळो ही काही के कपडा जे टाइमे नाळो टाइम काढत बाल बच्चा होत ना वर खांडत ना नाळो सुको वर कपडा उ कोरो रेच के
खांडाच.
चाल ठीक आहे ठीक आहे धन्यवाद.
देवळ पब्लिक आहे ना आज बी
मग एक मार आध्यात्मिक शिकेल होतो
बताऊ छो.
हा बा.
आणि प्लस वो काही केलं तो
काय?
अर्जुन आणि दी बाण चलाय
हा.
बाण चलाय वो केरे इशारे चाल रहे
केरी सारे.
आणि उची काहीतरी म्हणजे हानू काहीतरी केत होतो कारण की मला लक्ष छे नाही कारण की
हा नाही चाल भजन.
काही केलं तू हा वो मोठो पाहिजे तुम कुमा ता ध्यान
हॅलो हॅलो हॅलो
कोणतो तरी वाद घालतो नाही महाराज काहीतरी केलं तो मग तो केलं तो मग थांब करता नाही एक सवाल किती वापर घणो मोठो विषय तो कुमा
जता देने चौथा चालेल चालता.
रमेश महाराज एक छेडाचे भजन जर करे हे तो भजनकार मग कोण घेतो की मग मोठो छू आणि मग जिंकले असो मार्ग होता ज्ञान छे नाही मग चूक कमी बुद्धीरो आदमी म्हणजे बाल तू
आपण तो बाजू पडून तयार छी कमी बुद्धीची.
हा मन बी करलो
म्हणजे कमी बुद्धी वाळो बाजू पड जाव
माटा मारता तर व्या माते मै
कमी बुद्धी वाळो छू.
खरी खरी एक बात क्यों तो
हा खरी तरी.
बापी
भजन दतीचे पॉइंट बडो होतीची मरा तो महाभारत जमतोय काही ज्ञान छेनी महाभारत ज्ञान छेनी छेनी रामायण ज्ञान छेनी गरुड पुराण ज्ञान छेनी, शिव पुराण ज्ञान छेनी, विष्णु पुराण ज्ञान छेनी, ये नारद पुराण ये ज्ञान छेनी.
छ छ. छ. छ छ हा लिखेगा तो टिकेगा.
हा जे पुराणे में लिख मिल आपण जे वात केले था कम मारणार पुराण लख मेलो पण तू का भले म्हणा ये काय आबेरच लगेच तू बोल मेलोची आसो
तोंडी वातेर काही पुरावरे वाळो છે.
हम्म
साकी वाकर केरो धरू.
करतानी दादा सब क्षणक्षणी हाच करावा विचार पार करावा भविष्य
काही हाव
हा हा
खरोखरच कोणी बरोबर.
खरीच नाही. हाव
अरे ब्रह्माजी ने घोड़ा बना, ब्रह्माजी ने
हाव नहीं घोड़ा बना,
नहीं, महादेव ने घोड़ा बना, ब्रह्म बने लगाम.
शाबाश.
महादेव ने घोड़ा बना, ब्रह्म बने लगाम.
विष्णु चाबुक बना.
अरे विष्णु जी ने चाबुक बना तो वो रथ चलाने वाला कौन? चलाने वाला
ओ
ये महाभारती रो पॉइंट पण हा विषय अतिशय चालेल बरोबर.
हाव हानी हाव
आणि तू अनु का म्हणा पण तू केतानी महाराज विषय ये पर लेता ये पर चला होता मग चलवतो ना मग कोणी गेलो तू करतानी मग कुछ मन का सो जाओ मने लार सारी मन का सो जाओ मने लार सारी जगा फसो ओ हो मन का सोचा
खानी काही
मने लाल सारी जग फसो
मने लार सारी जग फसो जगा मन का सो जाओ मने लार सारी जग फसो मान का सो जाओ मने लार सारी जग फसो. हो हो जना अर्जुन छे तत्व बाण चलाय तो पहिलो तत्व जे द्रोणाचार्य केलो तो वो बाण और विषय चाल रहे थे.
हाव हाव शाबास.
कारण का कोण शिका मेलो तो पण वो बाण चलाय मंत्र जी को द्रोणाचार्य कन हेतो
काही हानी
शाबास.
खरोखर हा चाले
जना वो छे तत्व रे बाण वो स्वर्गेम चाले स्वर्गेमा मान का तो जाओ मने लार सारी जगह बतो जा मान का तो जाओ मने लार सारी जगह ए पेलो बाण मारो दिया चले न लायो ईश्वरी नदिया हो माई भिंजायो माना तो जाओ मने लार सारी जगह बतो मान का तो जाओ मने लार सारी जगह ओ हो पहिलो तो तेरो बाण चलायो.
हाव
द्रोणाचार्य.
चरण किनो के हे अर्जुन वायू वायू केतुची पहिलो वयार वायू रो चलायो वायू चतुर्थ पृथ्वी को पूरा हवामान हे गो ए मान का ध्वजा मारे लाल तारी जगा पतो जाला मान का ध्वजा मारे लाल तारी जगा पतो ए दुसरो बाण भिया तो वायू चलायो ये पृथ्वी माई सारी तो हवा न फैलायो ए मान का ध्वजा मारे लाल तारी जगा पतो जाला ए मान का ध्वजा मारे लाल तारी जगा पतो।
काही बोल. हा चलायो हानी हा खरो काय
ओ काका दादा दुसरो बाण चलायो होतं तेरो तेरा हवा केवच.
काय बोल. हा शाबास.
अरे वो हवा अशी चलायो वो बाण असो चलायो एक बाण ऊपर मारो तो जब एक सौ इक्यावन सैनिक हेती सैनिक बी बाकी वडा दिनो हानु खान खान करता नाही भजन कर तोच भजन करायचं भजन.
काही हा बाय खरीच आहे. हानी खरो काय
आप एक देखो डॉक्टर एक कंपाउंडर ले कंपाउंडर रे वो कंपाउंडर केन लगो कंपाउंडर देखो बीरा आजारी म्हणजे ओरियाडी देखो आजारी पडी बरोबर आजारी पडी दवाखाने में लेगो माटी लेओ कंपाउंडर दवाखाने में लेको तो लेगो दवाखानो भी कर ली तो પછી डॉक्टर की भ्या पिसा द करता नाही पण डॉक्टर की नो पिसा दा पण तू डॉक्टर काय घेऊ काय डॉक्टर साहेब म्हणा हा मी कंपाऊंडर तू डॉक्टर तुझ्या हाताखाली काम करतो तुझा वडील कुठे म्हणा आणि माझा वडील म्हणे कुठे म्हणा के दिनो.
हा बाय खरो काय काही शाबास. हा बाय पडी लेगो हानी हा बाय हानी हा लानी हा बाय काही हा मी कंपाऊंडर तुझ्या हाताखाली काम करतो. हा बाय हा बाय हा हा
दुसरे दन को याडी आजारी पडली
याडी लेगो. हा तुझी याडी माझी याडी सारखी आहे.
म्हणजे तसे जण राहत का बा याडी आजारी पडली दवाखाने में लेगो सदारो तो सदारो आतो वन केन लगो डॉक्टर किनो बिया पिसा जना वन केन लगो काय डॉक्टर साहेब तुझी आई आणि माझी आई म्हणे काय बदल आहे उजी तसे तर हे पचवर पीर आजारी पडी बिर्याणी लेगो दवाखाने पण कंपाऊंडर हुशार रे येन तो केमेलोच मग तुझी आई माझी आई करतो
हानी हा बाय खरो काय हानी काही हा पिसा हा तुझ्या तुझी आई माझी आई आणि माझी आई काय बदल आहे? हा बाय अरे बापरे. हा हानी
आप काही किस
पहिला पिसा काय
आप जैसा गती छे हा बाय हानी
पिसा काढो तो काढो तेच मेन हे गो आणि डॉक्टर घेऊ डॉक्टर कन घेऊ कोण घेऊ कंपाऊंडर कोण बळजबरी दिलो याला कसं तात्या असं
हानी हा कंपाऊंडर हा लेला लेला हानी खरो काय काही
कोण केरो कंपाऊंडर केरो जना डॉक्टर केलं गो अरे काय माणूस म्हणे काय कंपाऊंडर तुझी बायको कुठली माझी बायको कुठली ये हनु खेळायला जाता एक सोयीची चाल कोणी कारण संत गेलं की संत की ना
हा आणि माझी हानी हा बाय लागे.
मान कसो जाओ महेला सारी जगह फतो तारा मान कसो जाओ महेला सारी जगह ए तिसरो भान चलाय भिया ए तिसरो भान चलाय भिया पाडे ना बुलायो ए उपाधी भिया नगरी न सजायो ए मान कसो जाओ महेला सारी जगह फतो मान कसो जाओ महेला सारी ओ तिसरो तत्वेरो बाण चलाय जेना पहाड केवचा जेना माउंटेन केवचा कोण जे को हेट लायो आणि वो हस्तिना नगरी में वसायो कोण जेना धनुर्विद्या केवचा अर्जुन सर्वश्रेष्ठ आणि पच जे को कर्ण आयो कथन संत की रचा मान कसो जाओ मने लारा सारी जगह फसो जारा ए मान कसो जाओ मने लारा सारी जगह ए चौथो बाण भिया हूँ हाथी चलायो ए गुण भिया उन्होंने चलायो ए माना सो जाओ मने लारा सारी जगह फसो जारा ए मान कसो जाओ मने लारा सारी जगह फसो।
हा बाय हा नाही खरो का हा शाबास अर्जुन हा खरोखर काही हा बाय काही हा बाय हा बाय हा
चारी तत्वेर बाण छे तत्वेर चला दिनो केच जे चलान चला दिनो पच द्रोणाचार्य किनो सभामा सभाम द्रोणाचार्य कृपाचार्य के केवछ जत धृतराष्ट्र विदुर बेटे हेरो जेने कुंती केवछ माद्री केवछ पुरी सभा जेने भीष्म पितामह केवछ याडी बाफेरो वाया लगायो मार बेटा रे
हा बाय हा नी खरो का काही हा हा नी हा बाय हा नी बेटा
बेटा वेगो कुवारो
शांतनु राजा सत्यवती वाया वो कुवारो बेटा लगा म्हणजे जेर नाम भीष्म पितामह भीष्म
पितामह हा बाय
भीष्मवत भी बेटे हो आणि पच द्रोणाचार्य सभाम किनो काही किनो अरे ये सृष्टी में जर कोई धनुर्विद्या सारी मोटो है वो फक्त अर्जुन सर पण अर्जुनेर मालम कोण येतो एक मार बाप करता नाही जेरो नाम करना जेरो नाम
काही काही हा शाबास काही शाबास कर
मान जाओ रे मान जाओ रे खरो गीता ने जान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे खरो गीता ने जान ओ हो मान जाओ रे मान जाओ रे.
हा
अरे खीर खरो गीता नामे ना गुम जाओ कनी ज्ञान जाओ काही केलं तुम्हा ज्ञान जाओ वन केलं खरं गीता पचा द्रोणाचार्य सभाम किनो जर अर्जुन शिकोय जर अगर मोठे धनुर्विद्या हे फक्त अर्जुनचं कसं पचा कर्ण किनो दादा काही किनो अन मान जाओ रे मान जाओ रे गरोजी दान ज्ञान जाओ रे मान जाओ रे गरोजी दान
हा गुम जाओ हा जाण जाओ शाबास. काही काही हा शाबास. काही बोल. ज्ञान जाओ
ए सामळ भिया का ए सामळ भिया गुरु रे तुम्हारे वाते ना
बोल.
ए विद्या शिकन हाय तू बाला अन ज्ञान जाओ रे ज्ञान जाओ रे करो दान मान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे गरोजी दान
हाव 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 ज्ञान जाओ
ओ हो अर्जुन जेना भीम केवचं युधिष्ठिर धर्म नकुल सदैव केवचं दादा एनरो गुरु द्रोणाचार्य रे पण कर्णेर गुरु कोण हेतो जेना जमदग्नीरो छोरा केवचं जेना कामी धनु गावडी छडाताणी सारी जगते सर्वस्व करना कोण परशुराम वो कर्णेन जेको विद्या शिका मेलो तो विद्या शिका
हाव हानी खरोखर कोण परशुराम हानी हा हा विरोध
पच कर्ण घेऊ आणि द्रोणाचार्य केलं लोक सभाम केलं तो द्रोणाचार्य की अर्जुन सही कोण सो धनु विद्या वाळो कोई
हानी काही हाव कोई छेनी करण कची हानी काही बोल.
केलं तो नाही पच कर्ण किनो सामळ भिया हमारी बातें ना केन किनो द्रोणाचार्य ना येरसी मोटो विद्या जर धनुर्विद्या जर हे तो म चुके लागो पण कुकर पण करणे वा द्रोणाचार्य काही किनो काही
हा शाबास. हा खरोखर कुकर किलो
मान जाओ रे मान जाओ रे करो दान ज्ञान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे गरोजी दान
ज्ञान जाओ
ए द्रोणाचार्य सोर तार कुणा एक कमीत बिया मारे महू गुणा जाओ रे ज्ञानी मान जाओ रे गरोजी दान ज्ञान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे गुरु गीता ध्यानेना। ओ हो अब पैन पडे आलो एक चेडाशी भजन लागू तुम्हाला.
कोणसो हा बाय कुकर
अब पैन नु पडे की द्रोणाचार्यन तो कर्ण केलो की अर्जुन सारी मोठं धनुर्विद्याचा पण ओमे जे को सो गुण મળે છે पण कर्ण केन लगो माची माची जर धनुर्विद्या धनुर्विद्यान जर मोठोच ये मै सो गुण छ आणि मारेन जे को एकच गुण कमीच एकच गुण
हा बाय हा आणि हा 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 कमी
गुण कोणसो येतो जर हे तारे दम तो का नितानी मग म एक कलेक्टर येतो आणि एक जे को चपरासी रे आऊ चपरासी रे हो आप चपरासी दे का कलेक्टर क्यों बिया म्हणे कलेक्टर साहेब म्हणे तुला ऐंशी हजार रुपये पगार
हा खरो का हानी काही हा हा आणि मला पंधरा हजार कस काय
मला पंधरा हजार काऊन म्हणा काऊन
मग
केन तो केली नो थांबकच भ्याकच
हा बुद्धीर फरक છે.
हानो कोणी केव बुद्धीर फरकचा
कोणी केव काय
जळेबी जास्त खाल दोन.
थांब रे केन केली नो तुला पाच वाजता सांगतो म्हणे मी म्हणे नंतर म्हणे सुट्टी झाली का म्हणे बरोबर केन केली नो
का हा नंतर शाबास. हा मन कमी तोंड असतं काय सवी सांज कचू.
वाजे पाच हजार सुट्टी हे की चपराशी ध्यानेम कर मेलो ऐंशी रन दशेर पगार फरक पुचेरचा करताने कलेक्टर सुट्टी हे की चपराशी बी वरकन चले गो आणि चपराशी काही घेऊन गजू एक टेबल लाग टेबल तो लाल दो बरोबर आणि चपराशीन केलो भो म्हणे मी टेबलावर हात धरतो म्हणे
हा छुटी हे की दोईन. हा हा की म्हणा. हा तुझे सैरी ऊंच कोणी आज. हा हा नी काही हा टेबलला हा नी हा काही बोल. आणि तू दोन्ही बुक्का माझ्या हातावर मार.
आणि तू दोन्ही बुका म्हणे माझ्या हातावर मार हातावर
मार
लेलो चपराशी दोन्ही बुक्का कलेक्टर
हा कस कसर मारू जाणार ना.
कसे मारू जाणार येणार
हा दोय हाते थोबन मेलो.
दोय हातीन थोबन मेलो वर बुक्का मारेल एक झोक घे एकच झोक घे गो कलेक्टर जको दोय हात काढली दोय हात
हा कलेक्टर दोय हात काढली दो काढली दो.
हात सारी लोई लोकांना हे गे दादावर
हा ई टेबलेट हात खपकारो.
हात लोई लोकांना हे गे गली पकडन घेऊ आणि दुसरा आदमी आप तार मार सरी मत हात लोई लोकांना कर
हा नी हा नी हा गांडे हात हात फडान का चले आरोजी.
या हात फडान चलावची कचा नाप नागपूर सारी जीप जिपारो गली में कचा सोन काय येगो कचा काही
हा नी हा बा हे गोधा काही
जना मन केलं बिया तारे अकल काही नाही अकल. अरे तारे जर अकल येतो तुझे म्हणजे हात फडा ना तो काही हात फडा करता ना तुझो चालो रे बोलो रे ये एकामेके विश्वास आवता. ये बाई सारू बाई दादा अन दही दूध मारो लुडा जावता. ये कावत तो
भोजन
हो हो चालो रे बोलो रे एकमेक विश्वास आवच भाई सारू भाई धासना आवच.
आओ आणि भाई सारू भाई धास हाव नी हाव
अरे आवच तो आवच दही दूध मारो लुटन खावच
आणि तारच घरे मासा मोजन जावच
आणि तारच घरी जो वासा मोजन जावच वासा मोजन
जाऊ.
चालो रे बोलो रे. ये एकामेके भरोसा ये बाई दारू बाई ये दही दूध मारो लुडा गावचा ये गावचा तो वासा ए हातेरे माई मारी पना तेरी लोटा ये चालो रे बोलो रे. ए रामे के बाई ये बाई दारू बाई ये दही दूध मारो गुदर गावचा ये गावचा तो ए हातेरे माई मारी पना तेरी लोटा ए जमेलो बिया मन मामा मारो बेला बोलो रे चालो रे. ए गामे के बड़ा भरोसो जावता ये बाई तारू बाई दादा ये दही दूध मारो लुडा गावता ये गावता तो ए हातेरे माई मारी तेरी लोट ए मेलो भिया मन मामा मारो बेटा लेलो रे लेलो रे।
ए भाई दारू भाई दास आवत
ये प्रश्न ए भाई भाई हे ते भिया रामा भरता ए जगे माही भिया हो गिदेर गिरता बोलो रे चालो रे। ये राम के बाबा को।